Awaj Jantecha, लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी पोलीस स्टेशनमध्ये दाखल असलेल्या चोरीच्या गुन्ह्यातील सुमारे 15 लाख रुपये किमतीचे 10.5 तोळे सोने पोलिसांनी अवघ्या 2 तासात शोधून काढत फिर्यादीला परत केले आहेत. या यशस्वी कारवाईमुळे पोलिसांच्या कामगिरीचं कौतुक होत आहे. फिर्यादी भास्कर भागवत कोळी, राहणार राहुरी, यांनी 11 डिसेंबर 2025 रोजी राहुरी पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास राहुरी पोलीस स्टेशन आणि स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांच्या संयुक्त पथकानं केला. तपासादरम्यान चोरीस गेलेले सुमारे 15 लाख रुपये किमतीचे सोने जप्त करण्यात आले. आज अप्पर पोलीस महासंचालक कृष्णप्रकाश यांच्या हस्ते आणि पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांच्या उपस्थितीत हे सोने फिर्यादीस परत करण्यात आले.